भारताची पहिली बुलेट ट्रेन Mumbai ते Ahemdabad high speed rail project. या प्रोजेक्टचं काम वेगाने सुरू आहे. हा प्रकल्प 508 किलोमीटर लांब असून यामध्ये ट्रेनचा कमाल वेग 350 किलोमीटर प्रति तास इतका असेल. या ट्रेनचा प्रवास पूर्ण होण्यास फक्त 2 ते 3 तास लागतील, जे आजच्या तुलनेत सुपरफास्ट आहे. या प्रकल्पासाठी जपानच्या Shinkansen टेक्नॉलॉजीचा वापर केला जात आहे, जी जगातील एक विश्वसनीय हायस्पीड रेल्वे प्रणाली आहे. या मार्गावर एकूण 12 स्टेशन असतील, जसे की Mumbai, ठाणे, विरार, वापी, भरूच, सुरत आणि शेवटी Ahemdabad. प्रत्येक स्टेशन अत्याधुनिक तंत्रज्ञानासह उभारलं जात आहे, जिथे प्रवाशांना वायफाय, आरामदायक आसन व्यवस्था आणि वेल सेफ्टी प्लॅटफॉर्म्स उपलब्ध असतील. या प्रकल्पातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे 17.5 किलोमीटर लांबीची अंडरसी टनेल, जी ठाणे खाडीत बांधली जात आहे. National High Speed Rail Corporation Limited, NHSRCL ही प्रकल्पाची प्रमुख अंमलबजावणी संस्था असून हा प्रकल्प 2026 अखेरीस पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. ही बुलेट ट्रेन केवळ प्रवासाचा वेळ कमी करणार नाही, तर भारताच्या इन्फ्रास्ट्रक्चर विकासासाठी महत्त्वाचं पाऊल आहे.